नात्यात तलप असावी चहासारखी, रोज घेतला तरी न जाणारी. प्रेम प्रेम ही अतिशय सुंदर फिलिंग आहे. असं प्रेम तिच्यावर झालं की परत कधीच कुणावरही प्रेम होऊ शकत नाही. प्रेम कुणावर झालं तर ते फक्त एकदाच होतं. त्या व्यक्तीशिवाय कोणतीच व्यक्ती मनात स्थान मिळवू शकत नाही. तो तिच्याशिवाय आणि ती त्याच्याशिवाय राहूच शकत नाही. प्रेम म्हणजे एकमेकांच्या चुकांकडं दुर्लक्ष करून फक्त एकमेकांसाठीच्या एकमेकांच्या आवडीनिवडी जपणं. प्रेम कधीच सोडून जात नाही, तर कधी गैरसमज झाले तर थोड्या कालावधीसाठी दुरावा येऊ शकतो, पण तो दुरावासुद्धा येणं महत्त्वाचं असतं. कारण त्याशिवाय प्रेमाचं, त्या व्यक्तीचं आपल्या मनात काय स्थान आहे, ती व्यक्ती आपल्या आयुष्यात किती महत्त्वाची आहे हे तेव्हाच खऱ्या अर्थानं समजतं. म्हणूनच म्हणतात की प्रेम हे मनावर हक्कानं राज्य करत असतं.